मित्रांनो नमस्कार. आज जयराम स्वामी वडगाव मैदान आहे, त्या मैदानात कोणकोणती बैल आले हे व्हिडिओ मार्फत पाहूया. चला कार जरकरांचा पाखरे ना, किती वाजता निघालाय?
नमस्कार. हा, आज अं, सहाला.
कोणाबर आहे आज काय नियोजन?
बाब्या.
बुलढाणा एक्सप्रेस. अरे वा, सुंदर नियोजन केलंय.
हा,
पळल्या ती गाडी बाब्याबर आपली.
दोन मैदान पळाले.
हा, दोन्ही गुलाबात आहे ना?
दोन मैदान एक नंबर.
अरे वा, मग काही विषयच नाही. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
किती वाजता निघालाय बारामतीवर आला म्हणजे?
सकाळी सातला निघलो.
पक्षा कोणाबर आहे काय?
आज आता इजूभाऊ आमचा जोडीदार आहे, त्यांनी नियोजन केले.
होय का?
हम्म.
वादळचं कसं कसं नियोजन काय?
वादळच तिकडं. हम्म.
होय का?
हम्म.
तुम्ही तर करता ना पण सगळं आता तुम्ही सांगता गाडी आहे की नाही?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय काय घेऊन आलाय?
काय आज अं, आपला घरचा एक साज आहे, कोणेगावचा रॉकी आहे.
हा हा.
आणि आपली मग आता ही आज पळवाई म्हणजे दरवाजा आजार असल्यामुळे पण नव्हतो येणार, पण तरी सुद्धा आलोय आज. बघूयात आणखीन कसं काय.
कुठनं घेतलाय ड्रायव्हर आपण?
शिवबैल आम्ही चाळीसगाववरून आणला.
बोलतंय चांगलं,
दोन्ही खांदी बाहेर पब्लिक.
म्हणजे चांगलं आहे, त्यामुळे पायऱ्याचं बी काही टेन्शन नसेल.
नाही, आता आज चित्रेचा बैल आहे त्याच्याबरोबर.
स्वतः पळवता ड्रायव्हर?
हो, स्वतः स्वतःच.
कसं लावतोय स्पीड बीड काहीतरी?
बैलाला स्पीड भरपूर आहे, फक्त काय झाले पायऱ्यांना माझा पण राहत होता बैल माग.
हम्म.
आता वाजा लागली ती पैर व्हायला चांगली.
आता वस्त्र बिस्त्र काय तयार नवीन?
नाही अजून काय केलेलं.
स्वतःच बसता ना ड्रायव्हर पण?
हो, स्वतः स्वतःच असतो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
किती वाजता निघालाय?
सकाळी निघालो की सहा वाजता.
शिवराज भाऊंचं काळीजा.
हम्म बाउन्स काळीच.
कोणाबर आहे आज काय नियोजन?
छोट्यान केले आज नियोजन, गुंडान आणि छोट्यान.
गुंडा भाऊ.
वाघवाडीचा गुंडा चिट्टी मेकर त्यानं छोट्यान.
हा हा. होय का?
हम्म.
नियोजन जोरात असणार आहे ना? किती दिवसांनी काढले आता?
बैल काढला की चार दिवसांनी काढलाय, चार पाच दिवस.
कुठं पळला त्याच्यात आपण?
बैल चोराडला पळालेला.
तिथं किती नंबर गेला?
नाही, गाडीने तिथं मार खाल्ला.
हाय, मग आता पुसेगावचं काय पण यंदा
पुसेगाव हाय, बघूया आता कसा कसा पायरा बैल कशी कशी फोकस पाय बैल तिकडेच आहे.
सगळा फोकस तिकडेच असेल बऱ्यापैकी आहे ना?
राबा ठेवलाय बैल चांगला.
चालतंय, शुभेच्छा. अजून काय दावणीला
आणि दोन तीन आहे.
आहे ना चालू?
हाय हाय, चालेल.
शुभेच्छा. अमित शेठ नमस्कार.
नमस्कार.
आणला याचा वजीर चिमणे कधी घेतला?
हो, वजीर आणि चिमणे आणलाय. चिमणे आपलाच आहे.
होय का?
हो, आजारी होता म्हणून जरा काढला नव्हता, आता काढायला चालू केलाय.
वजीर वजीरचं काय कसं आज कोणावर आहे?
वजीर आज अं, सूर्याबर आहे.
सगळं खरं, पण आता पुसेगावचं कसं कसं अमित शेठ?
चाललंय, तयारी चालू आहे.
पुसेगावला जोरात असतं नियोजन आहे ना तुमचं नेहमी?
हो, जोरात आता चालेल.
वय किती झालं असेल सरासरी आता वजीरचं? हा आहे का नाही?
अकरा.
वय आहे तसं बरंच.
अकरा.
आणि बिनजोडचा तर लय गाजवलाय ना वजीरनं आपल्या.
हो, अकरा वर्ष झालं बैल पळतोय आणि एकसारखा बैल पळतोय.
शुभेच्छा. हा हो, म्हणून तर म्हटलं तुम्हाला मी.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठनं आला?
आम्ही फलटणवरून.
हा, अरे वा, बरंच लांबून आला. बैल कुठला आहे?
बापूशेठ आंबेकरांचा रान आहे.
अं, तुमच्याकडे असतो का?
दख्खन हो, आपल्याकडे ते मावस भाऊ आहेत आमचे.
अरे वा, तुमचं नाव?
अभिजित भैया पवार.
ओके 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 इकडेच असतो का फलटणमध्ये?
हो, फलटण.
कोणाबरोबर आहे पायरा काय?
आज अं, हिंद केसरी गुरु वडकीचा.
अरे वा, सुंदर पायरा गेलाय ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. तर कुठून आलाय?
नमस्कार. कासेगाव.
बैलाचं नाव?
सुंदर.
सुंदर कासे. कोणाबरोबर आहे पायरा काय?
पायरा आज मुजाबाईच्या गलासभर.
अरे वा, चांगला पायरा गेलाय आज.
हो.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक आहे, धन्यवाद.
तर काय घेऊन आलाय आज?
नमस्कार. बादशाह.
बादशाह, शर्यतीचा बादशाह.
होय, शर्यतीचा बादशाह.
काय कोणावर आहे नियोजन?
सरदार पाटील पुण्याचं लक्ष आहे.
अरे वा, चांगलं नियोजन केलंय आज.
हम्म, आता आम्ही सलग तीन मैदान गाडी पळू, तिसरं मैदान आज.
तिने राहिले
नाही, दोन वेळा जरा सेमीला झाला प्रॉब्लेम.
पण राहते म्हणजे आहे ना, पळते चांगली.
राहते हो. सातेवाडीत पण गट काढलेला आणि सेमीला जरा प्रॉब्लेम झाला. त्या दिवशी इथं दुसऱ्या मैदानाला पण गट काढला होता, तिथं जरा प्रॉब्लेम झाला.
हा,
आज म- मोठं लक्ष बरोबर आहे.
चालतं, शुभेच्छा.
धन्यवाद.
पालकरांचा सोन्या ना.
हा, सोन्या.
नमस्कार, कुठलं काल्यावरून आला?
नमस्कार. हो, काल्यावरून आलो.
काय कोणावर आहे आज नियोजन?
आज नियोजन नांदगाव शंकर आहे.
अरे वा, चांगलं गेले नियोजन. पळायची ती गाडी आपली?
हो, पेट्रोलला पळली होती गाडी आज.
कशी पळते गाडी?
गाडी छान पळाली.
मग काही विषय नाही ना.
नाही नाही.
ओपनलाच खेळता बऱ्यापैकी.
हो, पणच आता दुसरा आहे ना.
शुभ हा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
वाडापाटा.
काय नाव आहे बैलाचं?
शंकर.
शंकर. कोणाबर आज काय नियोजन?
नियोजन ते सोमारा सोमाने केलं.
हा, सोमा ड्रायव्हर का?
सोमाच्या.
सोमा ड्रायव्हर, ओके ओके. चांगलंच आहे नियोजन म्हणजे आहे ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. शेठ नमस्कार, काय घेऊन आलायस?
वजीर आहे.
पांगीकरांचा ना?
वांगेकरांचं वजीर
कुणाबर आज काय नियोजन?
आहे. अंजीर बरं आहे वडीच्या.
अरे वा, चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. महाराष्ट्र केसरी पक्षा शेठ नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. बारामती.
बारामती. कुणाबर आज काय नियोजन पक्षाचं?
आज काय इजूभाऊने केले.
होय का? तरी ते सगळं त्यांनीच केले.
तर पायरा पायरा त्यांनाच माहिती.
डायरेक्ट कळतो का जोटा झाल्यावर?
हा, जोडते झाल्यावर.
चालते, शुभेच्छा तुम्हाला. नऊशे सोळा वजीर. शेठ नमस्कार, किती वाजता निघालाय आज?
नमस्कार. आलतो की आठ वाजता निघालेलो.
होय, कोणाबर आज पायरा?
मथुर.
कुठला?
दहेगाव.
दहीगावच्या मथुरवर पायरा आहे.
हो.
चांगलं नियोजन. पुसेगावचं कसं कसं नियोजन आता?
पुसेगावचं काय आता शेट करते ती.
झाली तयारी चालू?
हो.
सगळं लक्ष पुसेगावकडे असेल आहे की नाही? अजून काय वासर दावणीला
हं? नाही.
एखाद्या एकावरच फोकस आहे सगळं.
एकच आहे. हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार, बोला.
काय काय आणलं आज?
काय बैल घेऊन आलोय.
कुठला?
राहुल्या.
आणि ते दुसरा?
तो रावण काल्यात.
रावण. कसं कसं पहिलं कसं आहे त्याचं?
पैरा आमचा राहुल्याचा आणि रावणचाच आहे.
घरची गाडी पळणार आहे.
घरचे नाहीत, मित्राचा बैल आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
नमस्कार, काय काय आणले आज?
नमस्कार. आज पुष्पान बुलेट आणलाय.
पण बुलेट दोघं पहिलं कसं आहे त्याचं?
पायरा याचा बच्चा आहे झऱ्याचा आणि बुलेटला वायचा बैल आहे.
हा, पहिलं वेगवेगळी गेली ती.
हो, वेगवेगळं बैल.
घरची गाडी कधी पळवली का नाही?
घरची अजून नाही पळवली. घरची गाडी पुसेगाव मैदानाला पळवणार आहे.
अरे वा, म्हणजे कट्टर नियोजन आहे ना.
हो, जवळच आहे मैदान, त्यामुळे घरची गाडी पुसेगाव मैदानाला पळवणार.
घरची गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. कामतीत ना.
आमचे काय काय नाव आहे ते बैलांची?
ह्याचं काजल आणि ह्यो सरदार.
हा, अरे वा, भारी नाव आहे ते, भारी दिसतंय देखणं पांढरं.
हो, ह्यो देख नाही लय बैल.
पहिलं कसं कसं आहे ते?
ह्याचा वाघिरीच्या बैला बरोबर केलेला आहे आणि ह्याचा वाजरच्या साजन बरोबर आहे याला.
आणि ह्याचं पुस्तकाचं काय नियोजन यंदा?
अं, पुसेगावचं बी करायचं आहे नियोजन चांगलं जरा.
दोन्ही पण पळणार आहे ती.
हो.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
विसापूरकर, काय काय आणलंय आज?
काय बैलच घेऊन आलो एक खांड्या.
खांड्या ना? एकच आणलाय का एकच आहे?
हा हो, एकच आहे.
कसं कसं नियोजन काय?
नाही, कुमट्या लाडूभर.
चांगलं गेले नियोजन. पुसेगावचं काय नियोजन यंदा
पुस्तकावर बघायचं चाललंय, करायचं मोठं नियोजन करायचं.
आहे ना?
हम्म.
तुमच्या गावात पण बरीच बैल आहेत आहे ना आता?
हो, आहे की.
शुभेच्छा तुम्हाला. एक शिंगी साजन शेठ, नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आलाय काय?
तरी सकाळी साडेसात वाजता निघली घरात.
आजार होता का बैल जरा?
होय.
चालते, ओके, शुभेच्छा. कोणावर आहे पायऱ्याच?
आज अं, कामतीचा काजल रवी ड्रायव्हर.
शुभेच्छा तुम्हाला.
हां.